हातकणंगले तालुक्यातील कुंभोज बाहुबली येथील श्री अतिशय श्री श्री अतिशय क्षेत्र बाहुबली येथे पीतवर्णी भगवान बाहुबली महामूर्तीचं अमृत महोत्सवी वर्ष भगवान बाहुबली बृहन्मूर्ती व श्री बाहुबली विद्यापीठ यांची एकसष्ट वर्षपूर्ती या निमित्तानं बाहुबली तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी दोन दिवसीय विश्वशांती विधानाचं आयोजन चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलं आहे. या धार्मिक विधानाबरोबरच शैक्षणिक, नैतिक व सांस्कृतिक उपक्रमांचा धर्मलाभ समाजातील सर्व घटकांनी घ्यावा असं आवाहन बाहुबली विद्यापीठाचे महामंत्री डी सी पाटील यांनी केलं. यावेळी श्री बाहुबली विद्यापीठाचे अध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना डी सी पाटील म्हणाले, आधुनिक गुरुकुल शिक्षण प्रणालीचे थोर प्रणेते परमपूज्य गुरुदेव एकशे आठ श्री समंतभद्र महाराज यांनी स्थापन केलेल्या श्री बाहुबली ब्रह्मचर्य आश्रम व बाहुबली विद्यापीठ या उभय संस्थांमध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. येथे शिक्षण घेऊन समाजामध्ये विविध पदांवर राहून समाजकार्य करीत आहेत. अशी उज्ज्वल परंपरा असलेल्या संस्थेच्या दृष्टीनं हा अनोखा मिलाप असलेला सोहळा संपन्न होतोय. चोवीस फेब्रुवारी रोजी श्रुतस्कंध विधान तसेच समंतभद्र महाराज यांचे छायाचित्र प्रदर्शनी, बाहुबलीचे आधारवड या विषयावरील चर्चासत्र, संस्थेचे माजी अध्यक्ष माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांनी संस्थेला दिलेल्या सेवायोगाबद्दल कृतज्ञता समारंभ, गुरुदेव समंतभद्र महाराज यांच्या जीवनावरील महानाट्य संपन्न होणार आहे. तसेच पंचवीस फेब्रुवारी रोजी चौसष्ट रिद्धी सिद्ध रिद्धी विधान, गुरुकुल ते गुगल, नैतिक व राष्ट्रीय चारित्र्य या विषयावर कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी इंद्रजित देशमुख व शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांचे व्याख्यान असणार आहे. तसेच प्रथमाचार्य शांतीसागरजी महाराज यांच्यावरील चित्रपट दाखवला जाणार आहे. या विधानाकरिता आचार्य श्री चंद्रप्रभा सागरजी महाराज व ससंघ यांचे मंगल सानिध्य व नांदणीचे परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी, कोल्हापूरचे परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामीजी यांची मंगल उपस्थिती लाभत आहे. या पत्रकार परिषदेसाठी संस्थेचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, संचालक गोमटेश बेडगे, बाळासाहेब चोपडे, श्रीधर येरवाडे, कमलाकर चौगुले, बलराम महाजन, तात्या सुवाथने, महावीर पाटील, अशोक पाटील, राजू खोत, सुधाकर मणेरे, जिनरत्न रोटे, आनंदभाई शहा, जीवनधर अलगूर, दीपक शहा, सीईओ सुकुमार बेळंके, ऋषभनाथ मलिकवाडे व सर्व ट्रस्टी दीपक वाडकर, नेमिनाथ बाळिकाई, विनोद मगदुम आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.
Shri Baahubali ब्रह्मचारी आश्रम व विद्यापीठ या ठिकाणी जी पितवर्णी भगवान बाहुबली महामूर्ती याची स्थापना झाली, त्याला अमृत महोत्सवी वर्ष म्हणून पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत आणि बाहुबली विद्यापीठ स्थापून त्यालाही एकसष्ट वर्षे पूर्ण होत आहेत आणि भगवान बाहुबली बृहमूर्ती स्थापनेस त्यालाही एकसष्ट वर्षे या ठिकाणी पूर्ण होत आहेत. त्या निमित्तानं या बाहुबलीमध्ये एक चांगल्या पद्धतीनं विधान या ठिकाणी व्हावं, विश्वशांती विधान या परिसरामधील शांततामय असं विधान या ठिकाणी व्हावं यासाठी दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी श्रुतस्कंद विधान गुरुकुल परिसरामध्ये आपण ठेवले. पंचवीस फेब्रुवारीला चौसष्ट वृद्धी विधान गुरुकुल परिस्थिती प परिसरामध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळं या संस्थेचा सेक्रेटरी म्हणून मी सर्व समाजाला आव्हान करतोय की या दोन दिवसामध्ये पंचवीस फेब्रुवारी व पंचवीस फेब्रुवारी या दोन्ही दिवस समाजातील सर्वांनी धर्मलाभ करून घ्यावा. त्यानिमित्तानं आपल्या बाहुबली विद्यापीठातील जी मुलं या ठिकाणी बालवाडीपासून बारावीपर्यंत शिकतायत त्या पालकांनाही माझी विनंती राहील की काही दुपारनंतरच्या कार्यक्रमामध्ये आमच्या जिल्हा परिषदचे रिटायर म्हणून इंद्र इंद्रजित देशमुख साहेब यांचं एक गुरुकुल ते गुगल या विषयावर व्याख्यान ठेवलेलं आहे आणि आपल्या आपल्या विद्या शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर श्री दिगंबर शिर्के साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. तर सर्वच समाजातील लोकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, समाजातील लोकांनी या धार्मिक क्षेत्राचा लाभ घ्यावा, एवढी अध्यक्ष म्हणून मी सर्वांना विनंती करतो.